आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. मडगाव नगरपालिका बाजाराच्या सुशोभीकरण कामाला सुरुवात झाली असून या कामासाठी दोन कोटींपेक्षा अधिक खर्च अपेक्षित असल्याची माहिती बाजार समितीचे अध्यक्ष गोपाळ यांनी दिली आहे. सुरू असलेल्या कामादरम्यान कोणतीही आग लागण्याची घटना घडू नये तसंच संभाव्य नुकसान टाळण्यासाठी खबरदारीचे उपाय म्हणून अग्निशमन विभागाकडून बाजार परिसरात अग्निशमन वाहन तैनात करण्यात आले. कामकाज सुरक्षित आणि सुरळीत पार पाडण्यासाठी आवश्यक ती सर्व काळजी घेतली जाईल असं स्पष्ट करण्यात आलंय.
तुम्ही आता मार्केटाचें काम स्टार्ट केला, कितलो टायम लागतलो आनी कसो प्लॅन केला कितें?
हय. पळय, ऑलरेडी आमी हेजे पयलीं मिटींग घेतली. हो हें काम आमी हरशीं नोव्हेंबराक करपा आशिल्लें पयलीं, पूण तें मुखार मुखार गेलें कित्याक मदीं आमगे डिसेंबराचो सिजन आशिल्लो. डिसेंबर म्हणल्यार आमगेले मडगांवकारान सगळ्या आमी धा म्हयने काय गिरायक करना, पूण मेन डिसेंबर म्हणटा तो सिजनाक जाल्ल्या कारणान आमी आमदाराक, आमगेल्या मिनिस्टराक एक रिक्वेस्ट केलो, हें जें काम आसा पळय तें आमगेलें न्यू इयर जावन करया म्हणून. त्या रिक्वेस्टाचेर करून करून आतां आमी हें आयच्यान काम स्टार्ट केलां. म्हळ्यार तें सांगून आतां धा तारखेक म्हणून कॉमेस केलें, पूण आतां बारा तारखेच्यान केलां. पूण ही लायन पळय आसा, गेट नंबर वन ती गेट नंबर फाय, हें काम तेंच्यांनी आतां स्टार्ट करून आपूण बारा दिसान दिता म्हणून सांगलां. कित्याक वयले शिट्स आसा पळय ते सगळे काडपाच्यो, ते लोखणाचे वयर हायट घेता कशी घेता ते ते सांगतले आमकां. पूण हें काम तेणें बारा दिसान आमकां कंप्लीट करता म्हणलां. तशें आमी काल मुन्सिपालिटीचो इंजिनियर येयल्लो, मार्केट इन्स्पेक्टर येवन तेंच्यांनी ऑलरेडी शॉपकिपराक सगळ्यांक सांगलें, खबरें हें तुमी जाता तितलें फालच्यान बीन बंद करात. आनी ते आमगे शॉपकिपरान सगळे आयकोन खबर ते रेडी जाल्यात. आनी एक फेस आसा पळय, ही एक फेस म्हळ्यार एकूच लायन, ही एक लायन आसा ती सद्या बारा दिसांनी आमी कंप्लीट करता म्हणून सांगलां. तितूंतल्यान आयज काम स्टार्ट केलें तेंच्यांनी.
काम कसलें सद्या?
काम सद्याक हें काम आसा पळय, सगळें रुफींग सगळें चेंज करपाचें. सद्याक आसा तें प्लास्टीक, प्लास्टिकाचें, ते अशें पडल्यारूच सगळें फुट्टा. तें काम जालें. तितूंतल्यान सगळ्याक मागीर मदीं लायटीच्यो वायरी पळय तुमकां रस्ते कशी कशी दिसता त्यो सगळ्यो काडपाच्यो आनी मदीं फिक्चर घालपाचें. ताका मदीं लायटी येतले सारके ब्युटिफिकेशन टायप्स, सायडींतल्यान हे गोंदळ येतले, प्लस तुका पेवर्स येतले हांगा सगळ्याक. पेवर्स म्हळ्यार टायल्स कशे येतले ते सगळे आख्खे मार्केट भर सगळो असो प्रोजेक्ट आसा. तशें सगळे गेटी न्यू, सगळे न्यू गेटी, सगळे सायडीच्यान सगळे न्यू गेटी. म्हळ्यार तुका परते आनी हें म्हणटा ना भितर उदक पडपाचें म्हणल्यार अशें कितें जाता, हें आतां हितूंतल्यान चडशें खूब जाणांक गळटा. आनी आमी कितें सांगलां, हें जशें काडलें म्हणटकीर आतां मदलें हें दुकान आसा पळय तेंगेर हें अशें अशेंच दिसता, तें आनी दवरप ना, तें सामकें निवळ करपाचें. एकदां हें जालें म्हणटकीर हें क्लीन दिसता.